नमस्कार बालदोस्तांनो, आपल्या आजीच्या गोष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
आज मी तुम्हाला दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ ही गोष्ट सांगते.
हो.
हां, दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ.
तिसऱ्याचा
एकदा काय होतं, दोन मांजरी असतात. त्या मांजरी चांगल्या फ्रेंड असतात. हां, सगळीकडे जाताना, कुठेही जाताना त्या मांजरी बरोबर वगैरे जायच्या, एकत्र खेळायच्या. मांजरी पण खेळतात एकमेकांशी बघ, कधीतरी गावाला वगैरे त्या मांजरी एकमेकांशी खेळतात. तर तशा त्या बरोबर राहायच्या, त्या फ्रेंड असतात दोघी एकमेकींच्या. तर एक दिवस काय होतं, त्या मांजरीना लोण्याचा गोळा मिळतो.
लोण्याचा गोळा.
व्हेरी गुड, लोण्याचा गोळा मिळतो. आणि मांजरींना दही दूध याचे पदार्थ खूप आवडतात. मांजर चोरून दूध पिते माहिती आहे ना? हां, तर त्यांना तो लोण्याचा गोळा मिळतो, तर दोघींना खूप आनंद होतो. पण ही म्हणते मला जास्त हवे, ती म्हणते मला जास्त हवे, ती म्हणते मला जास्त हवे, ही म्हणते मला जास्त हवे. दोघींचं त्या लोण्याच्या गोळ्यावरून भांडण झुंबतं. आणि हे सगळं त्यांचं भांडण ना झाडावर बसलेलं एक माकड बघत असतं. अरे च्या, या दोघी जरी भांडतायत की आपण यांची मजाच करूया. ते माकड टुणकन उडी मारून खाली येतं आणि त्यांना सांगतं, हे बघा तुम्ही असं भांडू नका, मी आत्ता येतो, दोन मिनिटात येतो. असं म्हणून तो कुठेतरी जातो आणि तिकडनं एक तराजू घेऊन येतो. हां, तराजू घेऊन येतो आणि त्यांना सांगतो, हा बघा हा तराजू आहे, ह्याच्यात मी दोन्हीकडे लोण्याचे दोन सारखे गोळे करून ठेवतो, दोघींना व्यवस्थित वाटून देतो, हां, म्हणजे तुमचं भांडण होणार नाही, असं तो बोलतो.
हो.
आणि तो काय करतो, माकड मुद्दामच करतो, तो असा तराजू धरतो आणि एका पारड्यात मोठा गोळा ठेवतो, एका पारड्यात छोटा गोळा ठेवतो. त्याच्यामुळे काय होतं, ते अनबॅलन्स होतं ना, एक कमी आणि एक जास्त झाल्यामुळे तो तराजू असा सारखा राहत नाही. तो म्हणतो अरे च्या, ह्याच्यात जास्त झाला, मग इकडचा काढतो, थोडासा खातो, हा आता इकडे बरोबर होईल ना. पण हा इकडचा खातो तेव्हा काय होतं, इकडे जास्त होतो, तो इकडचा जरा जास्तच खातो. मग हे पारडं असतं ते खाली जातं, हे पारडं वर जातं. मग खाली वर खाली जातं ते जास्त जड असतं ना, मग तो खाली जे पारडं जातं त्याच्यात होतं, अरे च्या ह्याच्यात जास्त झालं, आता ह्याच्यातलं मी थोडंसं खातो, असं म्हणून तो त्याच्यातलं खातो. मग बघतो अरे इकडचं कमी झालं, तिकडचं कमी झालं, असं करून तो काय ज्या पारड्यातलं लोणी जास्त होईल ते पारड्यातलं तो लोणी खात गेला. आणि इकडचं जास्त झालं, तिकडचं जास्त झालं, इकडचं जास्त झालं, तिकडचं जास्त झालं, असं करता करता तो माकड काय करतो, सगळंच लोणी खाऊन टाकतो. आणि त्या मांजरी बघतच बसतात, अरे हा आपल्याला वाटणार होता आणि ह्यानी काय केलं, स्वतःच सगळं खाल्लं. मग त्याच्यापेक्षा आपणच भांडलो नसतो आणि आपणच दोघींनी नीट वाटून घेतलं असतं तर आपल्याला ते लोणी मिळालं तरी असतं. असं होतं दोघींचं भांडण आणि तिसऱ्याचा लाभ. दोन मांजरी भांडत बसल्यामुळे त्या माकडाचा तिकडे लाभ झाला आणि मांजरी उपाशीच राहिल्या. गोष्ट आवडली तर लाईक करायची, शेअर करायची आणि सबस्क्राईब करायची.
सबस्क्राईब.
पुढच्या गोष्टीपर्यंत टाटा, बाय बाय.